महामार्गामध्ये शाळा गेलेली आहे. प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळा जे आपली मगरूळ चव्हाळा, खंडेश्वर तालुका, अमरावती जिल्हा, नांदगाव खंडेश्वर आणि अमरावती जिल्हा. आमच्या शाळेची मागणी आहे जे महामार्गामध्ये आमचे जे शाळा गेलेली आहे समृद्धी महामार्ग, त्या समृद्ध महामार्गामध्ये जे आमचं नुकसान झालेलं आहे शाळेचं, ते आमचं जी इमारती आहे, पाण्याचं जे आमचं नुकसान झालेलं आहे त्याचं पुनर्वसन करून देण्यात यावी आणि जे 10 एकर जमीन आहे ते नावची करून द्यावी आणि आमच्या जे मुलांना शिक्षणाचा अधिकार आहे त्या अधिकारापासून वंचित ठेवू नये. आम्हाला जे अधिकार पहिल्यापासून सावित्रीबाई फुलेनं दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, ते अधिकार आम्हाला भेटावं म्हणून आम्ही साहेबांना भेटायला आलेलो आहोत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की जे एवढे एवढीशी लहान लहान लेकरं आहेत जे पहिलीपासून तर 10वीपर्यंत शिकतात त्यांचा त्यांना हक मिळालाच पाहिजेत आणि शाळेचं पुनर्वसन झालं पाहिजे.
समृद्धी महामार्ग हा राज्य शासनाच्या अंतर्गत आलेला विषय आहे.
हो,
केंद्रीय मंत्र्यांच्या घरासमोर.
समृद्धी महामार्ग हे राज्य शासनाचाच आहे आणि मला वाटतं का सरांच्याच हातात आहे यांना मदत करण्याचं, आणि सर नक्कीच पुनर्वसन करतील पारधी समाजाचं, एवढी मला अपेक्षा आहे म्हणून मी इथं आलेली आहे आणि नक्कीच न्याय मिळेल हे मला त्यांच्याकडून पण अपेक्षा आहे. मी म्हणजे देशाचे राज्याचे म्हणजे केंद्रीय मंत्री आहेत आणि हे मुलांसाठी करू शकतात एवढं मला आश्वासन आहे.
ती शाळा जी आहे ती कधी उठलेली आहे आणि मुलांना कधीपासून?
2 वर्षापासून खूप सतत परेशान आहेत मुलं, त्यांचे शिक्षणाची बरोबर सोय होत नाही, खाण्यापिण्याची सोय होत नाही आणि जे लेकरं शाळा तुटल्यामुळं ते बाहेर गेलेले आहेत. जे पहिलं व्यसन होतं त्यांना भीक मागून खायचं, रस्त्यावर पडून राहायचं, चोऱ्यामाऱ्या करायच्या, काही कुठलं काही उचलायचं, तेच मार्गावर जायची शक्यता आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर त्यांचं जर पुनर्वसन झालं त्याच्या शाळेचं तर त्यांना लवकरच शाळा मिळेल, त्यांना त्यांचा अधिकार मिळेल शिक्षणाचा आणि त्यांना म्हणजे जे आतापर्यंत जे अन्याय झालेला आहे ते इथून अन्याय होणार नाही, एवढंच.